भारतातल्या अब्दुल करीम तेलगी, हर्षद मेहता या स्कॅमरच्या अनेक गोष्टी किंवा किस्से तुम्ही ऐकले असतीलच, पण भारतात एक असाही ठग आहे जो अटक झाल्यावर जेलमध्ये बसूनही सहज कोट्यावधींचे घोटाळे करतोय. नुकताच या महाठगाने डायरेक्ट इलॉन मस्कला एक्समध्ये गुंतवणूक करण्यासाठी चक्क दोन अब्ज डॉलर्सची ऑफर दिली. जेलमध्ये बसून हा ठग इतक्या कॉन्फिडंटली कसा काय राहू शकतो आणि कोण हा चारसो बीस? जेलमध्ये जाऊनही घोटाळे करण्यापर्यंत त्याची मजल कशी गेली, जाणून घेऊया त्या आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. तिहार तुरुंगात बंद असलेला ठग sukesh chandrasekhar पुन्हा चर्चेत आहे. सुकेशने तुरुंगातून इलॉन मस्कला एक पत्र पाठवलंय, ज्यामध्ये त्याने मस्कच्या एक्स कंपनीत दोन अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करण्याची ऑफर दिली. सुकेशने या पत्रात मस्कला लिहिलंय की तो आता एक अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करेल आणि पुढच्या वर्षी आणखीन एक अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करेल. तुम्ही अशी व्यक्ती आहात की मी ज्यांचा खूप आदर करतो. तुम्ही जे निर्माण केलंय ते खरोखरच अद्भुत आहे. या पत्रात त्याने त्याच्या एल एस होल्डिंग्सची टेस्लामध्ये गुंतवणूक असल्याचाही उल्लेख केलाय. सुकेशने आरामात पत्र तर लिहिलंय, पण हा आता चर्चेचा विषय झालाय. जेलमध्ये असूनही त्याच्याकडे इतकी संपत्ती आली कुठून, तो करतो तरी काय? या सगळ्यांची सुरुवात झाली होती ती त्याच्या तरुण वयापासून. जेव्हा तो सतरा वर्षांचा होता तेव्हा त्याच्यावर पहिली फ्रॉडची केस पडली. sukesh chandrasekhar हा कर्नाटकातील बँगलोरचा रहिवासी. सुकेशने बँगलोरच्या बिशप कॉटन बॉईज स्कूलमधून शिक्षण घेतलंय. लहानपणापासूनच त्याला लवकर श्रीमंत व्हायचं होतं. सतराव्या वर्षी त्याने एका प्रसिद्ध ज्येष्ठ राजकारण्याच्या मुलाचा मित्र असल्याचं सांगून एका मुलाची दीड कोटी रुपयांची फसवणूक केली होती. तसंच त्याच वयात सुकेशने एकदा बँगलोर पोलीस आयुक्तांच्या खोट्या सहीचं सर्टिफिकेट बनवलं होतं, ज्यामध्ये तो अल्पवयीन असूनही कर्नाटकात कुठेही गाडी चालवू शकतो असा दावा त्यात केला होता. दोन हजार दहामध्ये तो साऊथची ॲक्ट्रेस लीना पॉलच्या संपर्कात आला. दोन हजार पंधरामध्ये त्यांनी लग्न केलं आणि मग पुढे लीना ही गुन्हेगारीच्या जगात त्याची पार्टनर बनली. तिच्या विरुद्धही फसवणुकीचे तीन गुन्हे दाखल आहेत. पुढे निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याला लाच देण्याचा प्रयत्न करण्यासाठी अण्णा द्रमुक पक्षाचे नेते दिनकरन यांच्यासाठी मध्यस्थ म्हणून काम केल्याचा त्याच्यावर आरोप झाला. व्ही के शशिकला यांच्या नेतृत्वाखालील गटासाठी पक्षाचं झाडाची दोन पानं ही चिन्ह मिळवण्यासाठी ही लाच देण्यात आली होती असा दावा करण्यात आला. दोन हजार सतरामध्ये त्याला अटक झाली. तेव्हापासून तर आजपर्यंत तो जेलच्या आतच आहे. पुढे बॉलिवूड ॲक्ट्रेस jacqueline fernandez सोबत तो रिलेशनशिपमध्ये असल्याच्या बातम्या आल्या आणि महाठग sukesh chandrasekhar देशभरात फेमस झाला. इव्हेंट मॅनेजर पिंकी इराणी हिने सुकेश आणि जॅकलिन यांची ओळख करून दिली होती. दोन हजार एकवीसमध्ये जॅकलिनचा मेकअप आर्टिस्ट शान याला एक फोन आला. तो कॉल पिंकी इराणीचा होता. पिंकीच्या माध्यमातून शान आणि सुकेश यांची व्हिडिओ कॉलिंगच्या माध्यमातून ओळख झाली. त्यानंतर शान यानं जॅकलिनचा नंबर सुकेशला दिला आणि मग सुरू झाला खेळ. सुरुवातीला जॅकलिनने सुकेशशी बोलण्यासाठी नकार दिला होता, पण त्याने हळूहळू तिला आपल्या जाळ्यात ओढलं. त्याने पिंकीच्या माध्यमातून जॅकलिनला महागड्या भेटवस्तू पाठवायला सुरुवात केली. सुकेश याने स्वतःची ओळख गृह मंत्रालयातील अधिकारी म्हणून सांगितली होती. त्यानंतर हे दोघे कायम बोलू लागले. त्याने तिला स्वतःचं नाव रत्नवेला असं सांगितलं होतं. तसंच स्वतःला सन टीव्हीचा मालक असल्याचंही त्याने तिला पटवून दिलं होतं. आणि गंमत म्हणजे हे सगळं तो जेलमधून ऑपरेट करत होता. एकदा sukesh chandrasekhar पॅरोलवर बाहेर आला तेव्हा जून दोन हजार एकवीस मध्ये जॅकलिन आणि त्यांची भेट झाली होती. चेन्नईत येण्यासाठी सुकेश याने जॅकलिनसाठी चार्टर्ड प्लेन पाठवलं होतं.
चेन्नईच्या हयात हॉटेलमध्ये दोघांची भेट झाली. दुसऱ्या दिवशी ती खासगी जेटने पुन्हा परतली. या भेटीनंतर आठवडाभराने दोघेही पुन्हा भेटले. मग ते वारंवार भेटत राहिले. दोन महिन्यांमध्ये दोघांमध्ये पक्की मैत्री झाली आणि त्यानंतर सुकेशने आपला खेळ सुरू केला. सुकेशने जॅकलिनवर सात कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च केला. त्याने तिला पाच महागडी घड्याळं, एक मसाज खुर्ची, दोन हिऱ्याच्या कानातले, एक ब्रासलेट, वीस महागडे डिझायनर दागिने, पासष्ट जोड्या शूज, गुचीचे दोन आणि लुई विटॉन आणि लुबाउटीनचे एक असे सगळे मिळून सत्तेचाळीस कपडे, चार महागड्या हर्मिस बॅग, एक लिमिटेड एडिशन परफ्यूम, नऊ लाखाच्या चार मांजरी, बावन्न लाख रुपये किमतीचा एक घोडा आणि एक मिनी कुपर. बहरीनमध्ये राहणाऱ्या तिच्या आई वडिलांसाठी पावणे दोन कोटी रुपयांच्या दोन पोर्शे आणि मासरेटी गाड्या दिल्या. तिच्या भावाला एक एस यू व्ही आणि बहिणीला एक पॉईंट पंचवीस कोटींची बी एम डब्ल्यू कारही दिली. त्याने तिला एक यॉर्टही दिल्याची माहिती आहे. तसंच व्हॅलेंटाईन डेला त्याने तिला चक्क प्रायव्हेट जेट भेट दिल्याची माहिती आहे. सुकेशने दावा केला होता की या जेटचं नाव जॅकलिनच्या नावाच्या इनिशियलवरून म्हणजे जे एफ असं ठेवण्यात आलं होतं. तसंच त्याचा रजिस्ट्रेशन नंबर जॅकलिनच्या जन्माच्या तारखेवरून घेतलाय. हे कस्टमाइज प्रायव्हेट जेट असल्याचा दावा त्याने केला होता. त्याचे मागचे सगळे घोटाळे बाहेर आले. पुढे जॅकलिनच्या मागे या संदर्भात ईडीची चौकशी लागली तेव्हा तिने यातून अलगद काढता पाय घेतला. जुलै दोन हजार एकवीस मध्ये दिल्ली पोलिसांना एक युके नंबरबद्दल माहिती मिळाली. त्यांना असं दिसून आलं की या नंबरवरून मोठ्या प्रमाणात खंडणी वसूल केली जाते. जेव्हा स्पेशल सेलनं व्हॉट्सअपवरून या नंबरची माहिती काढली तेव्हा हा दिल्लीतल्या रोहिणी जेल नंबर दहा मध्ये बंद असलेल्या sukesh chandrasekhar या कैद्याकडून वापरला जात होता अशी माहिती मिळाली. या नंबरवरून तो सरकारी ऑफिसर असल्याचं सांगून हाय प्रोफाईल लोकांकडून कोट्यावधी रुपये उकळत होता. रॅमबॅक्सी कंपनीच्या मालकाची पत्नी आदिती सिंग यांनाही असाच फोन आला जो प्रदीप रमजानी नावाच्या व्यक्तीने केला होता. त्याने आदितीकडून एक कोटी रुपये मागितले होते. त्याला अटक केल्यावर त्याने त्याचा भाऊ दीपक रामदानीच्या सूचनेवरून सगळं केल्याचं सांगितलं. दीपकला अटक झाल्यावर त्याने आपण सुकेशसाठी दोन वर्षापासून काम करत असल्याचं कबूल केलं. तसंच त्याने आदिती सिंगकडून वेगवेगळ्या ठिकाणांहून तीस वेळा पैसे वसूल केले होते आणि ही सगळी रक्कम दोनशे कोटींच्या घरात होती. मग जेलमध्ये असलेल्या सुकेशचीही जेव्हा चौकशी झाली तेव्हा अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या. रोहिणी तुरुंगात छापा टाकला तेव्हा सुकेशकडे दोन मोबाईल सापडले. त्याच्या चौकशीत बरीच माहिती समोर आली. तो गेल्या तीन ते चार वर्षापासून तिहार तुरुंगात होता. जून दोन हजार वीस पासून त्याने एका उच्च पदावरील सरकारी अधिकाऱ्याशी ओळख करून तीस हप्त्यांमध्ये आदिती सिंगकडून दोनशे कोटी रुपये वसूल केलेत. आदितीचे पती शिवेंद्र मोहन सिंग यांना जेलमधून दिलासा देण्याच्या नावाखाली ही रक्कम वसूल करण्यात आली होती. आदिती सिंगकडून पैसे उकळताना सुकेशने सरकारी नंबर वाटावा म्हणून लँडलाईन नंबर वापरला होता. त्यानंतर ईडी आणि दिल्ली पोलिसांनी सुकेशच्या अनेक प्रॉपर्टीवर छापे टाकले. यात वसुलीच्या पैशातून दिल्लीबाहेर शंभर एकर जमीन त्यानं घेतल्याचं दिसून आलं. शिवाय Bentley, Range Rover, Mercedes, Porsche, Lamborghini, Ferrari, Discovery यांसारख्या महागड्या कार, जगातील सर्वात महागड्या ब्रँडचे पंच्याऐंशी घड्याळ, लाखो रुपयांचे चष्मे, ॲपल, आयपॅड, मॅकबुक आणि आयफोन, महागड्या ब्रँडचे अठ्ठेचाळीस जोड्या शूज, महागड्या ब्रँडच्या लिनाच्या बहात्तर सँडल्स, ब्रँडच्या शेहेचाळीस बॅगा, इतकी सगळी मालमत्ता जप्त केली गेली.
कांचीपुरममध्ये समुद्रकिनाऱ्यावर एका अलिशान बंगल्यात त्याची बायको लीना पॉल राहत होती. हा बंगलाही जप्त करण्यात आला. तपासादरम्यान एकतीस कोटी चौपन्न लाख रुपयांची रक्कम दिल्लीतील आरबीएल बँकेमार्फत दुबईला पाठवल्याचं दिसलं. अठरा शेल कंपन्या यासाठी तयार केल्या गेल्या होत्या आणि मग हे पैसे पाठवले गेले होते. यामुळे बँकेच्या मॅनेजरलाही अटक केली गेली. खंडणी मागण्यासाठी जी कार वापरली जायची ती रोहिणी जेलचे असिस्टंट सुपरिटेंडंट धर्मसिंग मीना यांची होती. या कामासाठी त्यांना पंच्याहत्तर लाख रुपयांचं कमिशन मिळायचं. रोहिणी तुरुंगाचे दुसरे उपअधीक्षक सुभाष बत्रा लीना पॉलला व्हॉट्सअपवर कॉल करायचे असं दिसलं. सुभाष बत्रा यांनाही अटक करण्यात आली. त्यांनी सांगितलं की त्यांना प्रत्येक खंडणी मागे तीन लाख रुपये मिळायचे. उरलेले पैसे जेलच्या बाकी कर्मचाऱ्यांमध्ये वाटले जायचे. म्हणजे सुकेशने अख्खं रोहिणी जेलच विकत घेतलं होतं. सुकेश, त्याची पत्नी लीना पॉल, जेलचे ऑफिसर हे जेलमधून एक मोठं गुन्हेगारी सिंडिकेट चालवायचे. लीना सगळा कारभार बाहेरून सांभाळायची. जेलच्या नियमांकडे दुर्लक्ष करून पोलिसांनी सुकेशला कितीतरी सुविधा पुरवल्या. त्या बदल्यात सुकेश त्यांना पोस्टिंगनुसार चक्क महिन्याचा पगार द्यायचा आणि हा पगार साधा सुद्धा नाही, तर कुणाला सहा, कुणाला बारा, तर कुणाला तीस लाख रुपये पगार मिळायचा. पुढे पोलिसांनी या सगळ्या ऑफिसर्सची मालमत्ता जप्त केली. सध्याही सुकेश जेलमध्ये, पण आजही तो जॅकलिनला अनेकदा पत्र पाठवून आपल्या प्रेमाची कबुली देत असतो. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू, करण जोहर यांना पत्रे लिहून त्याने मागे बरीच प्रसिद्धी मिळवली होती. आता त्याने चक्क इलॉन मस्कला पत्र लिहिल्यानं सगळीकडून आश्चर्य व्यक्त केलं जातंय. आता इलॉन मस्कपर्यंत जर ही गोष्ट गेलीच तर त्यावर तो काय उत्तर देतो हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. महाठग असणाऱ्या सुकेशची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.